तुम्ही SITला पुन्हा एकदा CIDला विश्वासात घ्या. प्लीज माझी विनंती आहे फडणवीस साहेबाला, SITला, CIDला, पोलीस अधिकाऱ्यांना प्रामाणिकपणे एकदा विश्वासात घ्या आणि सागर बंगल्यावर त्यांना एकदा घेऊन फक्त बसा. आणि dhananjay munde त्यात आहे का नाही एकदा खाजगीत विचारा, तुम्हाला शॉट बसन. फडणवीस साहेब, 25 वर्षे जर dhananjay mundeचे CDR काढले त्या दोघांच्या आरोपीचे आणि त्याचे, तर तुम्हाला 25 ते 30 वेळेस 302 दाखल करावं लागते त्याच्यात, आणि 30-40 वेळेस फाशी द्यावं लागेल त्याला, इतके पुरावे. पण इथं फडणवीस साहेब खोटं बोलतात, कारण फडणवीस साहेबांकडेच पुरावा आहे. नंबर 1चा त्यांच्या तोंडातून शब्द गेला आणि तुम्हीच सांगितलं आता की त्यांनी सांगितले, फडणवीस साहेबांनी सांगितलं की dhananjay mundeचा आम्ही राजीनामा यासाठी घेतलाय की तो 1 नंबरच्या आरोपीचा जवळचा आहे म्हणून. म्हणजे पुरावा इथंच सापडला तुम्हालाच, ते जवळचा आहे. तर खंडणी मागताना, खून करताना याला सगळ्या माहिती होत्या. इथून पाठीमागच्या सुद्धा खूप वंजारी बांधवाच्या सुद्धा खून केले, तेही त्याला माहीत होते. कोणाचे प्लॉट बळकायचे, दादागिरी कशी करायची, काय करायची, याने मोकळीक दिली त्याला सोडायला. आणि कोणाचा पण तो काटा काढायचा 1 नंबरचा आरोपी आणि dhananjay mundeला मोकळा रस्ता करून द्यायचा. त्यामुळं तुम्ही आणखीन एकदा चौकशी करा फडणवीस साहेब, जाऊ द्या, आणखीन एकदा चौकशी करा. पहिली चौकशी त्याची अशी करा dhananjay mundeची की 1 नंबरचा आरोपी त्याच्या जवळचा हाय का. दुसरी चौकशी करा, dhananjay mundeचं कार्यालयाचं कामकाज सगळं 1 नंबरचा आरोपी बघत होता का. त्याची तिसरी चौकशी करा, व्यवसायात उद्योगात dhananjay mundeला 1 नंबरचा आरोपी पार्टनर आहे का नाही, करा चौकशी त्याची. चौथं की खंडणी मागितली आणि खून झाला त्यावेळेस आरोपींनी त्या dhananjay mundeला संपर्क केला का नाही केला, याचं उत्तर हे केलाय. हे सगळ्या गोष्टी सत्य येतात, याच्यात काही खोटं नाही. ह्यो खून करत होता आणि तो वाट मोकळी करून द्यायचा, पैसे मागायचा, याला निवडणूक खर्चाला द्यायचा, याला त्या टायमाला गोड लागत होतं. पाचवी चौकशी करा त्याची प्रामाणिकपणाने फडणवीस साहेबांनी त्या आवादा कंपनीचं आणि यांची बैठक dhananjay mundeच्या सरकारी बंगल्यावर झाली का नाही झाली, त्यावेळची CDR काढा, त्यावेळची CCTV footage काढा. अहो हे सगळं सत्य आहे, नाकारू नका. एक गुंड फडणवीस साहेब, एक गुंड सांभाळू नका, तुमचं सरकार बदनाम होत आहे. एकासाठी गरीबाला तुम्हाला सगळं करायला जमतं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला जमतात, गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला जमते, मग याला कशामुळे सोडताय? एक गेल्याने काय फरक पडणार आहे फडणवीस साहेबाला? एक आमदार गेल्याने काय फरक पडणार आहे? दुसरा तुमचाच येईन तिथं.
याला गुंडाला सांभाळू नका, नसता क्रूर कामं करत आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला डागायला लागत राहील. फडणवीस साहेब, तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, तुम्ही ऐका, तुम्ही जर त्याला याच्यातून सोडलं तर थोड्याच दिवसात तो आणखीन असले कांड त्याच्या राहिलेल्या टोळीकडून घडून आणि त्याला दम निघणार नाही, कारण त्याला पैशाशिवाय आणि पदाशिवाय करमत नाही. इतका लालची आहे तो dhananjay munde. तो आणखीन एखादं कांड करीन, राहिलेली सगळी टोळी आत घालीन पुन्हा आणि तुम्हाला सुद्धा डॅमेज करून टाकील तो. त्याच्यामुळे त्याला आत्ताच 302 मध्ये तो जातोय, तो आहे, त्याला जाऊ द्या. मला आपण दुसऱ्यांदा विनंती करतोय की तुम्हाला जो वाटतंय की तो आढळला नाही, तो त्याच्यातच आहे. पुन्हा एकदा एक नंबरच्या आरोपीची चौकशी करा. ही प्रॉपर्टी तो कोणासाठी कमवली, खंडण्या कोणासाठी मागितल्या, निवडणुकीत तो ह्यो पैसा धनंजय मुंडेला खून करून वापरायला दिला का नाही दिला, त्याच्या नावाची कोट्यवधीची प्रॉपर्टी ही धनंजय मुंडेची 100% ही धनंजय मुंडेची आहे. आणि सगळं धनंजय मुंडेचं काम तो बघत होता, कार्यालयाचं कामकाज, व्यवसायाचं पण, आणि तो बऱ्याच ठिकाणी पार्टनरसुद्धा आहे. आता ज्यावेळेस फडणवीस साहेब त्याच्या एक नंबरच्या आरोपीच्या प्रॉपर्टीवर जप्ती आणतील त्यावेळेस धनंजय मुंडेचा बघा कसा तिळपापड होतोय, कारण ते धनंजय मुंडेच्या प्रॉपर्टी आहे, त्या जप्त होणंही गरजेचं आहे सगळ्या. आणि व्यवहार यांनी सगळे त्याच्यासाठीच केलेले आहेत, एक नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठी केलेले आहेत. dhananjay munde 100% 302 मध्ये हाई म्हणजे हाई, आणि SIT कड CID कड तसे पुरावे आहेत. फडणवीस साहेब किती नाही म्हणले तरी आहेत. तुम्ही त्याचा पुनर्तपास करा किंवा आता तपासणी पुरवणी अहवाल जेव्हा तपास पुरवणी अहवाल येईल त्याच्यात सुद्धा बघा तुम्ही की 100% dhananjay munde तपासात येणार. फक्त त्याला चौकशीला घ्या, त्याला ह्या 5-7 चौकशाला फडणवीस साहेबांनी घ्या. फडणवीस साहेब 100% म्हणतील की खरोखरच dhananjay munde 302 मध्ये आहे, फक्त तुम्ही त्याला तपासाला पुन्हा एकदा घ्या.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तिकडून धनंजय देशमुखांनी एक असं म्हटलंय की जर देवेंद्र फडणवीसांकडे पुरावे नसतील तर मी त्यांना देतो.
पुरावे आहेत, पुन्हा एकदा सांगतो, फडणवीस साहेब तुमच्याकडे पुरावे आहेत. तुमच्याच प्रश्नात तुमच्याजवळ एक पुरावा आहे, राहिला आता दुसरा पुरावा. SIT कडे CID कडे पुरावे आहेत धनंजय मुंडेचे, प्रामाणिकपणे सांगतो. आणि ती एक ना एक दिवस उघडे पडणार. हा, एक ना एक दिवस या तपासाचा पुन्हा पुनर्तपास होणार, कधी ना काळी होणार, 5 वर्षांनी होणार, 10 वर्षांनी होणार, 20 वर्षांनी, 50 वर्षांनी पुनर्तपास धनंजय संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणाचा होणार. जिथं जिथं आम्हाला वाटतं तुम्ही खुट्या मारल्या, पाचरा मारल्या, त्याचा तपास होणार, पुनर्तपास होणार. हे तुम्हाला आजपासूनच सांगून ठेवत होतो आम्ही, पण तुमच्यावरच आमची शंका नाही फडणवीस साहेब. त्याच्यापेक्षा तुम्ही SITला पुन्हा एकदा CIDला विश्वासात घ्या प्लीज. माझी विनंती आहे फडणवीस साहेबाला, SITला CIDला पोलीस अधिकाऱ्यांना प्रामाणिकपणे एकदा विश्वासात घ्या आणि सागर बंगल्यावर त्यांना एकदा घेऊन फक्त बसा.
आणि dhananjay munde त्यात आहे का नाही एकदा खाजगीत विचारा, तुम्हाला शॉट बसन फडणवीस साहेब. इतके पुरावे SIT कडे, CID कडे आणि पोलिसाकडे. फक्त पोलिसांना विश्वासात घ्या आणि त्यांना आत्मविश्वास द्या. पोलिसांना, तपास अधिकाऱ्यांना की तुमच्या केसाला बी धक्का लागणार नाही, तुमच्या नोकरीला पण काही होणार नाही आणि dhananjay munde तुम्हाला पुन्हा त्रास कधी देणार बी नाही, एवढाच फक्त आत्मविश्वास द्या. तुमच्याजवळ SIT, CID आणि बीडचे पोलीस अधिकारी ट्रक भरून ढीग घालतील पुरावेचे. बघा, आमच्या शब्दावर एकदा विश्वास ठेवून बघा फडणवीस साहेब, इतके पुरावे तो या SIT आणि CID कडे पुरावे. दुसरं सगळं कार्यालयाचं कामकाज धनंजय मुंडेचं तो एक नंबरचा आरोपी बघत होता, तो प्रत्येक व्यवसायात त्याला पार्टनर आहे. ह्या सगळ्या प्रॉपर्ट्या धनंजय मुंडेच्या आहेत. जेवढे खुनं केले आत्तापर्यंत त्यांनी, जेवढ्या या 25 वर्षात खंडण्या मागितल्यात, हे सगळे पैसे त्यांनी धनंजय मुंडेला दिलेले. 25 वर्षे जर धनंजय मुंडेचे CDR काढले त्या दोघांचे, आरोपीचे आणि त्यांचे, तर तुम्हाला 25 ते 30 वेळेस 302 दाखल करावं लागते त्याच्यात आणि 30-40 वेळेस फाशी द्यावं लागेल त्याला. इतके पुरावे, इतके पुरावे. शब्दावर विश्वास ठेवा फडणवीस साहेब.